Welcome करगणीकर, हा व्हिडिओ पूर्ण बघा, मग बाकीचं बोलू. आज आपण आलोय जिल्हा सांगली, तालुका आटपाडी, गाव करगणीमध्ये अजंठा ट्रेडर्स हार्डवेअर and building material, A to Z सामान आपल्याकडे आहे. हार्डवेअरचं सर्व प्रकारचं सामान आहे. तुम्ही जर साधे घर किंवा बिल्डिंग बांधायच्या विचारात असाल तर पत्रा, लोखंड, सेंटरिंगचं सर्व प्रकारचं सामान, टाईल्स, सिमेंट, साधी वीट, सिमेंटची वीट आणि प्लंबिंगचं सामान, सर्व प्रकारचं, पाण्याची टाकी, पाईपलाईन, चौकट, दार, दरवाजा, काय पाहिजे तुम्हाला बोला. अनेक प्रकारचं पेंटिंगचं सर्व झकास, टकाटक, जबरदस्त. रेडीमेड खिडक्या, चौकट आहेतच व घराच्या भोवतणी किंवा वावराच्या भोवतणी जर तुम्हाला जाळीदार कंपाऊंड मारायचं असेल त्यासाठी जाळी वगैरे सर्व काही उपलब्ध आहे. दुधाच्या किटली आहेत, अनेक प्रकारचं प्लॅस्टिकचे बरेच मटेरियल आहेत बरं का. शेतीसाठी व इतर कोणत्याही कामासाठी लागणारे अनेक प्रकारचे मटेरियल, अवजार उपलब्ध आहेत बरं का. अवश्य नक्की एकदा भेट देऊन बघा. मोकळ्या हाताने तुम्ही माघारी जाणारच नाही. एवढ्या प्रकारचे माल सामान तिथं भरपूर प्रमाणात व्हरायटीज उपलब्ध आहे. अशा प्रकारे तुमचं कोणते हार्डवेअर, बिल्डिंग मटेरियल सामान घेण्यासाठी अजंठा ट्रेडर्सला नक्की भेट द्या. लाईक, कमेंट, शेअर करा. अवश्य भेट द्या इकडे आल्यानंतर चहा घेण्यासाठी.